शार्दूल चरेगावकर यांनी असं सांगितलं की गेल्याही वेळी आम्ही यांचं तिकीट कापलं होतं, याही पुढच्या काळामध्ये जर यांचं बोलल्या तर त्यांचं बोलणं कसं बंद करायचं हे आम्हाला माहीत आहे.
तर आत्ताची प्रतिक्रिया तुम्ही ऐकली ती होती भाजपच्या राज्यसभेच्या खासदार मेधा कुलकर्णी यांची. आपल्याला धमकी आल्याचा दावा त्यांनी केलाय आणि विशेष म्हणजे भाजपच्या नेत्याच्या भावाकडूनच ही धमकी आल्यामुळे भाजपमधला अंतर्गत कलह जो आहे तो उफाळून आल्याचं सुद्धा दिसतंय. यशवंत सहकारी बँकेच्या ठेवीदारांच्या फसवणुकीचा मुद्दा खासदार मेधा कुलकर्णींनी उपस्थित केलाय आणि यावरून खरं तर मोठं राजकारण सुद्धा पाहायला मिळतंय. हे प्रकरण नेमकं काय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अश्विनी जाधव केदारी. तर महाराष्ट्र राज्य सहकारी परिषदेचे माजी अध्यक्ष जे आहेत शेखर चरेगावकर यांनी भाजपच्या पदाचा गैरवापर केलाय असा आरोप थेट मेधा कुलकर्णींनी केलाय. यशवंत सहकारी बँकेमध्ये शेखर चरेगावकर यांनी तब्बल 150 कोटी रुपयांचा घोटाळा केलाय असा आरोप मेधा कुलकर्णींनी केलाय आणि ठेवीदारांना त्यांचे पैसे परत मिळवून देण्यासाठी आपण हा प्रश्न हाती घेतल्याचं मेधा कुलकर्णींचं म्हणणं आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकरणामध्ये RBIच्या प्रशासकाची नियुक्ती करण्यात यावी आणि घोटाळ्याची CBI मार्फत चौकशी करण्यात यावी अशी मागणी थेट केंद्रीय सहकार मंत्री अमित शाह यांच्याकडे केली असल्याचं मेधा कुलकर्णींनी सांगितलंय. मेधा कुलकर्णी नेमकं काय म्हणाल्यात पहा.
यशवंत बँकेच्या घोटाळ्याच्या बाबत आमचा लढा आम्ही सक्रिय केलेला आहे. संचालक मंडळ आणि प्रामुख्याने माजी अध्यक्ष शेखरजी चरेगावकर यांच्या संदर्भामध्ये अनेक लोकांच्या तक्रारी आहेत की त्यांनी त्यांच्या पदाचा दुरुपयोग करून ठेवीदारांच्या ठेवीही बुडवलेल्या आहेत आणि कर्जदारांची खोटी प्रकरणं तयार करून, जामीनदाराची खोटी प्रकरणं तयार करून त्यांनी अनेक नागरिकांची फसवणूक केलेली आहे. या विषयामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीच्या आमच्या वरिष्ठ नेत्यांकडे, माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय केंद्रीय मंत्री अमितभाई शहा असतील, यांच्याकडे जाऊन या प्रकरणाला वाचा फोडण्यासाठी सक्रिय झालेलो आहोत. अनेक ठेवीदार आमच्या संपर्कात आहेत, ज्यांच्या जमिनी जप्त केलेल्या आहेत, ज्यांची घरं जप्त केलेली आहेत, अशा अनेक लोकांच्या आम्ही संपर्कात आहोत आणि या सगळ्यांनी मिळून एकमुखाने आता हा लढा आणखीन पुढे नेण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. प्रशासनाने आतापर्यंत यांचे जे काही प्रयत्न होते याला कुठल्याही प्रकारे दाद दिलेली नाही, परंतु इथून पुढच्या काळामध्ये अधिक सक्रियतेने हा लढा आम्ही लढू. धन्यवाद. शार्दूल उर्फ मुकुंदा चरेगावकर यांनी कराडला आम्ही बैठक घेत असताना आदल्या दिवशी तयारीसाठी लोक तिथे गेलेले असताना त्यांना कोणाच्या नादी लागताय म्हणून धमकी दिलीच. त्याचबरोबर नंतरही मला नाशिकवरनं एका व्यक्तीचा फोन आला की त्यांना अशा प्रकारे माहिती मिळाली की शार्दूल चरेगावकर यांनी असं सांगितलं की गेल्याही वेळी आम्ही यांचं तिकीट कापलं होतं, याही पुढच्या काळामध्ये जर यांचं बोलल्या तर त्यांचं बोलणं कसं बंद करायचं हे आम्हाला माहीत आहे. याच्याशी मला संबंध वाटत नाही.
ते कुठल्याही पक्षाशी संबंधित असतील, कुठल्याही व्यक्तीच्या नेत्याशी संबंधित असतील तरी आमचे वरिष्ठ या विषयाची नीट दखल घेत आहेत आणि सगळ्या ठेवीदारांना आणि कर्जदारांना न्याय मिळेल. माननीय केंद्रीय मंत्री अमित शहा यांना जेव्हा आम्ही भेटलो तेव्हा त्यांनी आश्वासन आम्हाला दिलं की या प्रकरणाची संपूर्ण चौकशी ही CBI मार्फत होण्यासाठी म्हणून ते शेरा मारणार आहेत त्या प्रकरणावर आणि त्याचबरोबर RBIचा प्रशासक सुद्धा नजीकच्या काळामध्ये ते नेमतील.
आता यशवंत सहकारी बँकेच्या भ्रष्टाचाराचं प्रकरण नेमकं काय ते सुद्धा समजून घेऊया. तर या बँकेमध्ये लाखो रुपयांच्या ठेवी या ठेवीदारांनी ठेवल्यात. या बँकेकडनं जवळपास 120हून अधिक जणांची 140 कोटी रुपयांची फसवणूक केल्याचा आरोप ठेवीदारांचा आहे आणि या ठेवीदारांना त्यांचे पैसे पुन्हा मिळवून देण्यासाठी मेधा कुलकर्णींनी हा ठेवीदारांचा जो प्रश्न आहे तो हाती घेतलाय. या ठेवीदारांच्या बाजूनं त्या लढतायत. मात्र एकीकडे भाजपच्या नेत्याच्याच भावाकडनं ही धमकी आल्यामुळे खरं तर हे प्रकरण चर्चेत आलेलं आहे, तर दुसरीकडे मात्र सहकारी बँकेचा हा विषय असतानाही आणि त्यातही मेधा कुलकर्णींच्याच मतदारसंघामध्ये सहकार राज्यमंत्री असताना त्यांना डावलून, म्हणजे त्यांना कुठलीही पूर्वकल्पना न देता मेधा कुलकर्णींनी हा विषय थेट केंद्रीय सहकार मंत्री अमित शहांकडे नेला, या प्रकरणाची तक्रार त्यांच्याकडे केली, त्यामुळे या प्रकरणाची जास्त चर्चा होऊ लागली आहे. असो, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका खरं तर येऊ घातल्या आहेत आणि अशामध्ये भाजपचं हे अंतर्गत राजकारण जे आहे, अंतर्गत कलह जो आहे तो उफाळून येत असेल तर यामध्ये भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना लक्ष घालावं लागणार आहे हे मात्र नक्की. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, लोकमत व्हिडिओ.